भावसार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. भावसार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेमार्फत नुकताच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शिवस्मारक येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर शहरात आमदार तसेच माजी पालकमंत्री श्री विजयकुमार देशमुख हे होते व जिल्हा सरकारी वकील तसंच महाराष्ट्र सीबीआय वकील श्री प्रदीप सिंग राजपूत यांच्या शुभहस्ते भावसार समाजातील 100 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कृषी अधिकारी श्री सुधीर जोशी, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष व भावसार प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलीप पतंगे हे होते.
इतर समाजातील लोकांना देखील हा एक चांगल्या प्रकारचा संदेश या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी दिला गेला. ही खूप अभिमानास्पद आणि एक चांगली बाब. या समाजाला जसं सांगितलं की हिंगलाज मातेचा आशीर्वाद, हिंगलाज मातेच्या वचनातून, शब्दातून या समाजाची स्थापना झाली. त्यामुळं समाज जरी आपल्या या ठिकाणी अल्पसंख्याक असला तरी समाजातील एक एक हिरा जो आहे, जसं मी आता ज्यांची नावं घेतली, तर हे संपूर्ण समाजाचं या ठिकाणी नेतृत्व करतात आणि या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली इतर समाज या ठिकाणी काम करतोय. ही खूप अभिमानाची बाब आहे. आणि
समाजामध्ये जो मार्गदर्शन करतो, आपल्याला माहित आहे, आपल्या बाळ जन्मला तरी आपण कुठल्या तर कुलकर्णीकडे, जोशीकडे किंवा आपण ब्राह्मणाकडे जातो आणि त्यांनी त्या मुलाचं भविष्य सांगताय किंवा चांगला दिवस वाईट दिवस काय करावं काय नाही. आज तर आपण मोठे झालेले आहेत, आपण पुढच्या उच्च शिक्षणाला चाललेलं आहे आणि हे घेत असतानाही आपल्यालाही कुठल्या तर जोशीची गरज पडत आहे आणि पुढचं आपलं मार्गदर्शन होत आहे. हे खरंच आपल्याला <laughs> आज या दोन्ही मी आपल्या आणि तसं पतंगे साहेबांचं तर कौतुक किती करावं, समाजाचं असल्यामुळं आपण सगळ्यांनाही माहीत आहे पतंगे साहेबांचं काम आणि किती कौतुक करावं तेवढं कमी आहे.
या कार्यक्रमाला भावसार समाजातील बापू ढगे, शशिकांत रंगदळ, श्रीकांत अंबुरे, सुधीर क्षीरसागर हे समाज बांधव उपस्थित होते. याप्रसंगी सुनील डोईजोडे, उल्हास डोईजोडे, सतीश हिबारे, महेश बबलादी, संतोष आकुडे, राजू जाधव, सौरभ क्षीरसागर, निरंजन माळवतकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाची मदत केली.